काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू असताना सुद्धा काही ठिकाणी धर्मांतर घडत होतं. गंमत म्हणजे नाशिकमध्ये कुलकर्णी नावाच्या एका देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणाने, ज्यांनी सत्याग्रहाला पाठिंबा दिला होता, त्यांनी ब्राह्मणाचा निषेध म्हणून मुस्लिम धर्म स्वीकारला. ही जी खुन्नस, ही जी खदखद, हे जे तापलेपण, हे जे तप्तपण, हे अगोदर सुरूच होतं की इथे राहायचं नाही, आता खूप झालेलं आहे. पेपरात बातम्या देऊन, निवेदन काढून, होर्डिंग लावून, मोठ्या सभा घेऊन कुठे कुठेतरी धर्मांतराचे प्रयोग होतच होते. आणि बाबासाहेबांनी येवल्यामध्ये ती क्रांतिकारी घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, कारण कुठे जन्माला यायचं हे माझ्या हातात नव्हतं, पण हिंदू म्हणून मी मरणार नाही, कारण कुठे मरायचं हे माझ्या हातात आहे. एक अशी लकलकणारी आपल्याला खिडकी दिसायला लागली की आता हे सोडून आपण कुठेतरी जाणार आहोत. बाबासाहेबांनी आदेश दिलेला आहे. बाबासाहेबांना वाटत होतं की सारा भारत बौद्धमय होणार आहे. छप्पनला त्याने ती इच्छा बोलून दाखवली. पण ही घोषणा झाल्यानंतर त्यांच्या पक्षात असलेले जे बिगर महार नेते होते ते बाबासाहेबांना भेटले आणि म्हणाले, आमच्या जाती धर्मांतर करणार नाहीत, हिंदू धर्म सोडणार नाहीत, तुम्ही तो विचार लांबणीवर टाका, नाहीतर आमच्या जातीचे लोक आम्हाला फिरकू देणार नाहीत. तुमच्या जातीचे महार लोक खूप लढवई आहेत, शूर आहेत, तुम्ही सांगाल ते ऐकतील, जीव देतील, पण आमच्याकडे तसं नाहीये. त्या घोषणेनंतर तुम्ही जर बाबासाहेबांचा राजकीय इतिहास वाचला तर काही जातींचे लोक त्यांना सोडून दूर गेलेले आहेत आणि कारण धर्मांतराचं आहे. हे असं नाही झालेलं एकदम चौदा ऑक्टोबर छप्पन पाच लाख जमल्याने धर्मांतराची घोषणा झाली. जेव्हा मोठा ज्वालामुखी येतो तेव्हा त्याच्या पोटामध्ये छोटे छोटे पिल्लू वाटावेत अशा संवेदना कुठे कुठे असतात. त्यांचा एक प्रवास म्हणजे धर्मांतर असतं. धर्मांतर केल्यानंतर बाबासाहेबांना दोन गोष्टी अपेक्षित होत्या. कुणीतरी भंतेने आता त्याचा उल्लेख केला, आज माझा पुनर्जन्म होतोय. पुनर्जन्म हे हिंदूतल्या पुनर्जन्माच्या अंगाने घ्यायचं नाही आहे.
कारण माणूस एकदा गेला की गेलाच, कचकला की कचकलाच. पुनर्जन्म याचा अर्थ आम्ही गुलामीतून मुक्त होणार आहोत. जिथे ज्या गुलामाला, ज्या धर्मामध्ये माणसाचं अस्तित्वच त्याला मान्य नव्हतं, त्याच्यातून तो मुक्त होणार आहे. एक नवा जन्म गुलाम मुक्तीचा, स्वातंत्र्याचा, समतेचा, बंधुतेचा, न्यायाचा, सामाजिक न्यायाचा, मी माणूस आहे म्हणून सांगण्याचा. तीन हजार वर्षात आपल्याला कधी जमलंच नव्हतं, भाऊ मी माणूस आहे. जीभ कापायचे हो, कानात शिस होतायचे हो, गुन्हा काय होता? मी माणूस आहे. ह्या सगळ्या बंधनातून आपण मुक्त होणार होतो आणि ते धम्माचा स्वीकार करून. सगळा भारतच बौद्धमय झाला तर तुम्ही मायनॉरिटी राहणार नाही, तुम्ही अल्पसंख्य राहणार नाही, तुम्ही बहुसंख्य होणार, तू देश तुमचा असणार, सगळा समाज तुमचा असणार आणि तुमच्या वाटेला जायचं धाडस कोणी करणार नाही, कारण तुम्ही सगळे भारतीय बुद्धिस्ट झालेले असणार. मला वाटतं अशा परिषदेच्या निमित्ताने आपण विचार करायला हवा की हे घडत का नाहीये, का घडत नाहीये हे भारत बौद्धमय करण्याचं? कारण ज्या वेळेला बाबासाहेबांनी ही घोषणा केली त्या अगोदर ती चाळीस वर्षे पन्नास वर्षे इथे मूल तत्ववादी शक्ती जन्माला आलेल्या होत्या आणि त्यांनी समाजाला पुन्हा मागे खेचून नेण्याचा प्रयत्न चालवला होता सनातन धर्माच्या नावाखाली. तुम्ही बुद्धिस्ट झाला, तुम्हाला आनंद आहे, पण कोणत्या कोणत्या ऍसिड टेस्ट मधून आपण गेलेलो आहोत. येवल्यामध्ये जिथे घोषणा झाली तिथे हिंदुत्ववाद्यांनी बाबासाहेबांना चॅलेंज दिलं, तुम्ही ज्या ठिकाणी घोषणा केलेल्या आहात ना त्याच ठिकाणी तुमची काही माणसं आमच्या सनातन धर्मात येतील. आणि झालं पण तसं. गंमत म्हणजे कांबळे नावाचंच एक कुटुंब त्यांच्याकडे गेलं, ज्यांच्या वयाला पण आता चार वर्षांनी शंभर वर्षे पूर्ण होणार आहेत. याचा अर्थ काय? बाबासाहेबांची धम्मक्रांती आणि तिला रोखणारी प्रतिक्रांती जणू काही हातात हात घालून चालाव्यात अशा पद्धतीने सुरू झालं. त्यानंतरच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या क्रांतीला थोडा आधार मिळाला होता.
गावोगावच्या अस्पृश्याने आपल्या घरातली देवळं, मूर्ती नद्यामध्ये, विहिरीमध्ये फेकून आम्ही बुद्धिस्ट झालो असं जाहीर केलेलं होतं. पण प्रतिक्रांती काही थांबलेली नव्हती. ते आपलं काम करतच होते. आणि त्यानं आपलं काम किती केलेलं आहे? आपले सत्त्याण्णव टक्के बुद्धिस्ट नेते त्यांच्या दावणीला जाऊन स्वतः त्यांच्या दोरामध्ये मुंडकं देऊन काही जण लाल दिव्याच्या गाडीत, काही बिगर लाल दिव्याच्या गाडीत तिथे आता रवंत करत बसलेले आहे. आपण क्रांतीचे लेकरं आहोत. आपल्याच लेकरांना प्रतिक्रांती कुठे कुठे निघून चाललेली आहे आणि आपला काही रोल नाही. आपल्याला खूप आनंद झाला बुद्धिस्ट म्हणून, पण तो आनंद आपण प्रतीकामधून जास्त व्यक्त करायला लागलो. घराचं नावच बदललं, लुंबिनी. काय भारी आहे झोपडं, चौकट पण नाही, लुंबिनी. पोरगी शेंबडी जरी असली तर नाव आम्रपाली. किती प्रतीक घ्यायला लागलो आपण. सिद्धार्थ, गौतम, गळ्यात बुद्धाचं ताईत, अंगठ्यात बुद्धाचं ताईत, गाडीच्या त्या मागच्या ह्याच्यावर फोटो कोणाचा तरी, नमो बुद्धाय, बाबासाहेब. ही प्रतिका प्रचंड प्रमाणात आपण गोळा करायला लागलो. पण प्रतीक म्हणजे बुद्ध असत नाही आणि प्रतीक म्हणजे धम्म असत नाही आणि प्रतीक म्हणजे बाबासाहेब सुद्धा असत नाही. यांना शोधायचं असेल तर प्रतीकाकडून विचाराकडे प्रवास करावा लागतो. तिथे आपण थांबलो. पुतळ्याचा उल्लेख केला पालसाहेबांनी. चला, आपल्याला रोग असा लागलेला आहे ना, भाकरी नको, झोप नको, घर नको, नोकरी नको, फक्त बाबासाहेबांचा पुतळा द्या. कुणी घडवली तुमची मानसिकता ही? कुणी घडवली? जगण्या मरण्याच्या प्रश्नाकडून तुम्ही पाठ देऊन दूर का पळतात आता? तुम्हाला कळत कसं नाही? सगळ्यात जास्त बेकार बुद्धिस्ट समाजात आहेत आणि सगळ्यात जास्त शिकलेले सुद्धा बुद्धिस्ट समाजात आहेत आणि गुन्हेगारीचं रूपांतर सुद्धा जास्त प्रमाणात इथेच होत आहे. हे क्यों हो रहा है? आपले प्राधान्यक्रम काय? आपण धम्म कशाला म्हणायला लागलो? का बरं बाबासाहेबांनी सांगितलेलं एक वाक्य, मी भारत बौद्धमय करेन, पण ते नाहीत ना आता करायला. त्यांचं वाक्य सांगून टाळ्या घ्यायच्या. मी आणलेला रथ पुढे नेऊ नका, पण मागेही नेऊ नका, आहे तिथेच ठेवा. किती प्रामाणिकपणे वाक्य मान्य केलं आपण. तो पुढे पण नेला नाही, तो मागे पण नेला नाही, आहे तिथे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं.
चाललात कुठे तुम्ही? बाहेर किती सांगतो बुद्धिस्ट आहे आम्ही, आणि राखीव जागांना धक्का बसेल, लाभांना धक्का बसेल, म्हणून हळूच कोपऱ्यात जाऊन जनगणना येईल ना तेव्हा तुम्ही महार पण लिहिणार आहात. हे डिव्हिजन का होते आपली? आपण का विभागले जात आहोत? दादा पाणी पिऊ का? पिऊ का? कुणीतरी विचारलं असतं मध्येच, कुणाला विचारून प्याला. पुणेकर काय पण विचारू शकतो. आपण अगोदरच सावध राहावं.